घरादाराला धरून बसणार काय, घरादाराला धरून बसणार काय, धनसंपत्ती सोबत येणार नाय, धनसंपत्ती सोबत येणार नाय. जोवर होते अंगात बळ तोवर नाही सोसली कळ, जोवर होते अंगात बळ न तोवर नाही सोसली कळ. अशी गर्वाने गर्वाने राहशील काय, अशी गर्वाने गर्वाने राहशील काय, धनसंपत्ती सोबत येणार नाय, धनसंपत्ती सोबत येणार नाय. घरादाराला धरून बसणार काय, घरादाराला धरून बसणार काय, धनसंपत्ती सोबत येणार नाय. कोणाचे दार कोणाचे घर न लावून बसला जीवाला गोर, कोणाचे दार कोणाचे घर न लावून बसला जीवाला गोर. या तोंडाने नामच घेऊन पाय, या तोंडाने नामच घेऊन पाय, धनसंपत्ती सोबत येणार नाय. घरादाराला धरून बसणार काय, धनसंपत्ती सोबत येणार नाय. कोणाचा बंगला कोणाची गाडी, कोणाची शेती कोणाची वाडी, कोणाचा बंगला कोणाची गाडी, कोणाची शेती कोणाची वाडी. या भजनात हरिनाम गाऊन पाय, या भजनात हरिनाम गाऊन पाय, धनसंपत्ती सोबत येणार नाय, धनसंपत्ती सोबत येणार नाय. घरादाराला धरून बसणार काय, धनसंपत्ती सोबत येणार नाय, धनसंपत्ती सोबत येणार नाय.